Shiv Sena Raigad जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या अध्यक्षतेखाली आयोजित करण्यात आलेल्या कुसुंबे ग्रामपंचायतीच्या विशेष ग्रामसभेत JSWच्या फेज 3 प्रकल्पाला नागरिकांनी जोरदार समर्थन दिले. स्वातंत्र्य दिनानिमित्त या सभेचे आयोजन कुसुंबळे ग्रामपंचायतीच्या प्रांगणात शुक्रवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी सकाळी करण्यात आले होते. नव्या पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी उपस्थित ग्रामस्थांनी हात उंचावून कंपनीचे विस्तारीकरण व्हायला पाहिजे अशी जोरदार मागणी केली. वाढत्या बेरोजगारीने येथील तरुण पिढी देशोधडीला लागत आहे. शिक्षण घेऊनही हाताला काम नसल्याने अलिबाग पेण तालुक्यातील तरुण वर्ग निराश होत असल्याने पेण तालुक्यातील JSW कंपनीच्या विस्तारीकरणाची मागणी करण्यासाठी जिल्ह्यातील लाखो तरुण रस्त्यावर उतरण्याच्या तयारीत आहेत. आज कुसुंबळे ग्रामपंचायतमध्येही असे चित्र पाहायला मिळाले. शिवसेनेचे रायगड जिल्हा प्रमुख राजाभाई केणी यांच्या अध्यक्षतेखाली ही ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेस ग्रामपंचायतीचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते. स्वातंत्र्य दिनानिमित्ताने आयोजित विशेष ग्रामसभेत JSW कंपनीच्या संदर्भात विषय चर्चेत येताच उपस्थित नागरिकांनी आमच्या मुलांना नोकरीसाठी कोणत्याही परिस्थितीत कंपनीचे विस्तारीकरण झालेच पाहिजे अशी जोरदार मागणी करत विषय लावून धरला. त्यामुळे ग्रामपंचायतीलाही हा एकमुखी ठराव मंजूर करावा लागला. उपस्थित 135 नागरिकांनी कंपनीच्या समर्थनार्थ सह्या केल्या आहेत. पावसाचा जोर कायम असताना हजारो नागरिक आज ध्वजावंदन समारंभात ग्रामपंचायतीच्या ग्रामसभेसाठी उपस्थित होते. कंपनीच्या समर्थनार्थ उपस्थित नागरिकांनी एकमुखी पाठिंबा देण्यासाठी हात उंचावून प्रकल्पासाठी 22 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीला कंपनीच्या बाजूने समर्थन असल्याचे जाहीर केले.
आज 15 ऑगस्टच्या दिवशी सकाळी झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पडल्यानंतर ग्रामपंचायतच्या वतीने ग्रामसभेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळेला पंचक्रोशीतील शेकडो ग्रामस्थ ग्रामसभेसाठी उपस्थित होते आणि त्या ग्रामसभेसाठी एक ठराव पारित करण्यात आला की JSWचा थर्ड प्लॅनचा प्रोजेक्ट डोलवी वडखल येथे होत आहे आणि त्याची सुनावणी 22 तारखेला, 22 ऑगस्टला सुनावणी पार पाडत आहे आणि त्या नवीन विस्तारित प्रकल्पासाठी या कुसुमला ग्रामपंचायतची ग्रामसभा पार पडली आणि त्या ग्रामसभेमध्ये मी स्वतः ग्रामसभेचा अध्यक्ष म्हणून ग्रामस्थांनी माझी नेमणूक केली आणि माझ्या अध्यक्षतेखाली JSWच्या तिसऱ्या प्लॅन्टला एकमुखी ठराव पास करण्यात आला आणि 935 ग्रामस्थांनी हात उंचावून, हात उंच करून त्या JSWच्या तिसऱ्या प्लॅन्टला पाठिंबा दर्शवला आणि तो प्रोजेक्ट होण्यासाठी सर्वच ह्या गावातील आणि या पंचक्रोशी ग्रामस्थ उत्साहित आहेत आणि 22 ऑगस्टला जी जनसुनावणी होणार आहे त्या जनसुनावणीला सुद्धा हजारोच्या संख्येने तिथे सर्व ह्या कुसुमला ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ त्या सुनावणीसाठी जाणार आहेत.